नमस्कार. अ, बरेच विद्यार्थी महाडीबीटीवर पोर्टलवर स्कॉलरशिपचा फॉर्म भरत आहेत. काही जण नवीन फॉर्म भरत आहेत, तर काही जण रिन्यू करत आहेत. म्हणजे जे फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतात त्यांना फर्स्ट टाइम प्रोफाईल क्रिएट करावी लागते आणि स्कॉलरशिपसाठी अप्लाय करावं लागतं. जे सेकंड इयर किंवा थर्ड इयरला आहेत त्यांना मागच्या वर्षी अ, जो फॉर्म भरताना user I D password create केला होता तो वापरूनच अ, या पेजवर लॉग इन करावं लागतं आणि इथं जाऊन तुम्हाला तुमची प्रोफाईल कंप्लीट करावी लागते. आता लॉग इन करत असताना तुम्हाला वेगवेगळ्या नोटिफिकेशन्स येत असतात. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मागच्या वर्षी जरी तुम्ही फॉर्म भरलेला असेल तरी यावर्षी तुम्ही प्रोफाईलमध्ये जाऊन सगळे टॅबवर क्लिक करून सेव्ह कंटिन्यू करायचं आहे. जी माहिती अपडेट करायची आहे ती अपडेट करून कंटिन्यू करायचं आहे आणि जोपर्यंत तुमची प्रोफाईल हंड्रेड पर्सेंट होत नाही, आता इथं पाहू शकता इथं झिरो पर्सेंट आहे, तर हे हंड्रेड पर्सेंट होत नाही तोपर्यंत तुम्ही अ, स्कीमसाठी अप्लाय करू शकत नाही. त्याच्यानंतर तुमचं महत्त्वाचं आहे की आधार बँक लिंक असणं गरजेचं आहे. आता या ऑप्शनवर क्लिक केल्यावर आपल्याला एक नोटिफिकेशन येते, इन्फॉर्मेशन येते की हे इथलं जे फंक्शन आहे ते आता अंडर मेंटेनन्स आहे, त्यामुळे तुम्ही चेक करू शकत नाही. आणि इथं तुम्हाला आधार मॅपिंग प्रोसेस काय आहे त्याचे एक पी डी एफ दिलेले आहे आणि या पी डी एफमध्ये सांगितलेले आहे की तुम्ही आधारच्या वेबसाईटवर जाऊन, अ, तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे ते तुम्ही चेक करू शकता. पण आता हे इथं आहे ते फक्त चेक करू शकता तुम्ही आणि ते कसं चेक करायचं आहे. आणि जर तुमची बँक लिंक नसेल, समजा तुमच्याकडे एस बी आयचं अकाउंट आहे, तुमच्याकडे बँक ऑफ महाराष्ट्राचं अकाउंट आहे, पण त्या आधारच्या वेबसाईटवर तुमचं ते, अ, बँक अकाउंट जे आहे ते तुमच्या आधारला लिंक दिसत नसेल, तर ते कसं लिंक करायचं आहे, म्हणजे ते पण ऑनलाईन प्रोसेस आहे, अगदी घर बसल्या करू शकता. ते कसं करायचं आहे ते सुद्धा आपण बघूया. तर आधारच्या वेबसाईटवर आता, अ, गेल्यानंतर इथं लॉग इनचा ऑप्शन आहे. पहिला आधारची वेबसाईट सुरुवातीपासून दाखवतो. ऑप्शन नेमका कुठं येतोय तो बघूया. ही आधारची वेबसाईट आहे U I D A I, याच्यावर क्लिक करायचं आहे.
आधारची वेबसाईट ओपन व्हायला खूप वेळ लागतो, काही वेळा लवकर होते, नाहीतर शक्यतो वेळ लागतो. त्यामुळे जास्त दुसरीकडे क्लिक करायचं नाही आहे, पूर्ण ओपन होईपर्यंत. त्याच्यानंतर माय आधारमध्ये जायचं आणि इथं तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस दिसेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन करायचं आहे, लॉग इनवर क्लिक करायचं आहे. इथं तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हा डॅशबोर्ड ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला इथं बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन दिसेल. याच्यावर क्लिक केल्यानंतर एक पेज ओपन होतं, त्याच्यामध्ये तुमचं आधार कार्डचे शेवटचे चार नंबर, त्याच्यानंतर बँक कोणती लिंक आहे आणि ती कधी लिंक केलेली आहे ते तुम्हाला दिसून जाईल, बँकेचं नाव वगैरे दिसून जाईल. जर एखादी बँक तुम्हाला लिंक दिसत नसेल, म्हणजे कोणती बँक तुम्हाला लिंक दिसत नसेल किंवा एखादी बँक लिंक आहे पण ती तुम्हाला वापरायची नाही, ते चेंज करायचं आहे, तर ते सु ते कसं करायचं ते बघूया. म्हणजे समजा तुमच्याकडं एस बी आयचं अकाउंट आहे आणि इथं तुम्हाला बँक सीडिंग स्टेटसमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र दिसत असेल आणि तुम्हाला स्कॉलरशिप जी यायची आहे ती एस बी आयलाच पाहिजे आहे, तर अशा केसमध्ये तुम्हाला ते एस बी आय कसं चेंज करता येईल, एस बी आयला कसं चेंज करता येईल ते आपण बघूया. त्याच्यासाठी आपल्याला दुसरी वेबसाईट ओपन करायची आहे एन पी सी आयची. ही अशी वेबसाईट ओपन होते एन पी सी आयची. याच्यामध्ये कस्टमर ह्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. याच्यामध्ये गेल्यानंतर भारत आधार सीडिंग एनेबलर याच्यावर क्लिक करायचं आहे. हे असं पेज ओपन होतं. याच्यामध्ये तुम्हाला इथं ऑप्शन्स दिसतील, आधार सीडिंग, डी सीडिंग, म्हणजे तुमच्या आधारला कोणती बँक लिंक करायची आहे आणि एखादी बँक जी लिंक आहे ती काढायची असेल ते तरीसुद्धा इथून ते करता येतं. त्याच्यानंतर अकाउंट डिटेल आहे, आधार मॅप स्टेटस आहे, आधार मॅपिंग हिस्ट्री आहे आणि रिक्वेस्ट स्टेटस चेक, ह्या एवढे हे एवढे ऑप्शन इथं दिलेले आहेत. आता आधार सीडिंग कसं करायचं आहे ते बघूया. ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला आता इथं आपण आधारच्या वेबसाईटवर जाऊन इथं पहिला चेक केला आहे बँक सीडिंग स्टेटस. इथं समजा तुमची एस बी आयची बँक दाखवत असेल आणि ती तुम्हाला चेंज करायची आहे, म्हणजे ती तुम्हाला काढून टाकायची आहे, एस बी आयची नसेल, नको आहे तुम्हाला, तर तुम्ही त्या केसमध्ये डी सीडिंग हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आणि समजा इथं तुम्हाला बँक ऑफ महाराष्ट्राचा ऑप्शन दिसत असेल आणि तुम्हाला एस बी आय करायचं असेल तर इथं सीडिंगचा ऑप्शन सिलेक्ट करा. त्याच्यानंतर कोणत्या बँकेला तुमचं करायचं आहे सीडिंग, आता मी इथं स्टेट बँकेला करायचं आहे तर इथं स्टेट बँक ऑफ इंडिया हा ऑप्शन घेणार. फ्रेश सीडिंग आहे का मुवमेंट आहे, movement same bank with another account, म्हणजे एस बी आयचीच बँक आहे पण अकाउंट नंबर चेंज करायचा आहे फक्त, ते इथं दाखवेल तुम्हाला. त्याच्यानंतर movement from one bank to other bank, तर समजा इथं बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि तुम्हाला एस बी आयमध्ये करायचं आहे तर हा ऑप्शन घ्यावा लागेल. इथं स्टेट बँकेत घ्यायचा आहे तुम्हाला आणि इथं movement from one bank to other bank हा ऑप्शन घ्यायचा आहे. आणि इथं कोणतीच बँक जर तुम्हाला लिंक दिसत नसेल तर त्या केसमध्ये तुमचं फ्रेश सीडिंग येणार, फ्रेश सीडिंग येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं तुमचा अकाउंट नंबर टाकायचा. अकाउंट नंबर कुठला, आता आपण इथं बँक सिलेक्ट केली केलेली आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, तर स्टेट बँक ऑफ इंडियाचं इथं अकाउंट नंबर टाकायचा. पुन्हा इथं एक तोच अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे आणि इथं चेकबॉक्स क्लिक करून कॅपचा टाकायचा आणि सबमिट करायचा आहे. हे केल्यानंतर काही तासांमध्ये तुम्हाला मेसेज येईल की तुमचं आधार seeding झालेलं आहे या अकाउंटला, म्हणजे स्टेट बँकेच्या या अकाउंटला तुमचं आधार seeding झालेलं आहे. हे ऑप्शन्स तुम्हाला असा मेसेज येईल आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही वेबसाईटवर, या आधारच्या वेबसाईटवर लॉग इन करून इथं बँक सीडिंगचा स्टेटस जे तुमचं चेंज झालेलं आहे की नाही ते चेक करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन आधार seeding करता येतं. त्याचबरोबर आधारला कोणती बँक लिंक आहे ते सुद्धा चेक करता येतं. आणि एखाद्याला आधार seeding नको असेल तर इथं डी सीडिंग सुद्धा करता येतं. म्हणजे बऱ्याच वेळा तो असं होतं की एखाद्याला कोणतंच अकाउंट तुमच्या आधारला लिंक दाखवायचं नसेल तर अशा केसमध्ये इथं आधार कार्ड नंबर टाकायचा, डी सीडिंग ऑप्शन सिलेक्ट करायचा, कुठला अकाउंट तुम्हाला इथं सीडिंग म्हणजे ह्या केसमध्ये इथं जे अकाउंट तुम्हाला दाखवत आहे ते नको असेल तर तो अकाउंट नंबर इथे टाकायचा, पुन्हा सबमिट करायचं. त्या केसमध्ये ते तुमचं आधार कार्डला लिंक असलेलं बँक bank account आहे ते डिलीट होऊन जाईल.
तर हे आधार सीडिंग डिसीडिंगचा ऑप्शन ऑनलाईन झालेला आहे. तुम्ही डायरेक्ट घर बसल्या करू शकता. यासाठी तुम्हाला बँकेत जायची गरज नाही. पूर्वी अशी पद्धत होती की तुम्हाला ते एक पी डी एफ जी दिलेली आहे तो फॉर्म भरावा लागायचा आणि तो बँकेत त्या ब्रँचमध्ये जाऊन सबमिट करायला लागायचा आणि दोन तीन दिवसानंतर तुमचं ते आधार अकाउंट जे आहे ते आधारला सीडिंग व्हायचं. त्याच्यानंतर तुम्हाला अकाउंट डिटेल बघायचे असतील तर इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे, सबमिट करायचा आहे. अकाउंट डिटेल्स तुम्हाला दिसून जातील. इथे तुम्हाला पूर्ण हिस्ट्री येईल आणि रिक्वेस्ट इनिशिएट इथं जर तुम्हाला चेक करायचं असेल स्टेटस, तुम्ही सीडिंग केलेला आहे आणि स्टेटस चेक करायचं असेल तर तुम्हाला इथं स्टेटस सुद्धा चेक करता येतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आधारला कोणतीही बँक, इथं बँकेचे भरपूर ऑप्शन्स आपल्याला उपलब्ध आहेत, पाहू शकता. इथं ज्या कोणत्या बँकेत तुम्हाला सोयीस्कर ठरेल अशा बँकेत तुम्ही आधार seeding करू शकता, जेणेकरून तुम्हाला ते वापरणं सोपं जाईल. याबद्दल काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. आणि ही ऑनलाईन प्रोसेस खूप सोपी आहे, ती तुम्ही फॉर्म भरताना करू शकता.